विशेष बाब म्हणजे आज संपूर्ण महाराष्ट्राला निश्चितपणे कळवतो मी की हे आमचं आंदोलन झालं, आम्हाला पोलीस स्टेशनला अटक केली तेव्हा काही असो, कुठेही असो, शिवसेना सोडून गेलेले असोत, परंतु नाईक साहेब, गणेश नाईक साहेबांनी मला फोन करून विचारलं का बाबा काय झालं, कशाबद्दल झालं. त्यांना मी सविस्तर सांगितलं. त्यांनी मला सांगितलं की बाबा तू मला व्हॉट्सअपवर सगळे कागदपत्र पाठव, तुझ्या घरी माफी मागायला त्यांना म्हटलं माफी नको, सगळ्यांना घरी पाठवा. एवढी मी त्यांनी दखल घेतल्याबद्दल गणेश नाईक साहेब कुठेही असोत, आमच्याकडनं गेलेले असोत तरी दखल घेतली, मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.